या ठिकाणी बैल एक लेवलला लावली जातात आणि इथून अशा पद्धतीनं आणि इथून सोडली जातात. म्हणजे हा बैलाचा तळ आहे. ही जी पट्टी पाहिली जाते, दाखवली जाते Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती, आपण पाहताय Vikas Nale यूट्यूब चॅनल. या ठिकाणाहून बैल सुटली जातात. नक्की काय विषय असतो खाली तो दाखवण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
सोळा गाड्या, बारा सुटतोय, पाठीमाग तेरा आहे, दुसरा चौदाचे बैलगाडी मालक गाड्या
ए भैया तोंड कर त्याचं वाच.
जेवढा या ठिकाणी वळवळ हालचाल होईल, धावपळीचा हाच तो क्षण आहे धावपळीचा. इथून पुढं पळ चालू होतो आणि इथं झेंडा पंचायत, हा झेंडा फडकला की शर्यत सुरू. अशा प्रकारे सुट्टी असती ना आपण पाहिली.